दिघा ईश्वरनगर येथील श्री गणेश वैष्णवी संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती व जागतिक महिला दिन निमित्त ईश्वरनगर येथील सिद्धिविनायक मंदिर येथे परिसरातील नागरिकांसाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष गणेश पुंडलिक बसुतकर यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी संस्थेचे सचिव केदारनाथ दुबे, भानुदास सापाळे, अभिजित यादव, कुंदन सिंग, वैभव पारकर, नीलम गिरी, अमित बोडगे, दिगंबर मर्तुड, सतीश शिवरन, नरेश जाधव, रवी विमलकर व प्रवीण शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या शिबिरादरम्यान संस्थेचे अध्यक्ष गणेश बसुतकर यांनी महाराष्ट्र टीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जागतिक महिला दिनानिमित्त श्री गणेश वैष्णवी सेवा संस्था आमची, त्या संस्थेमार्फत आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले. रक्तदान करणे खूप गरजेचे आहे, कारण आजकालचे युवा जी पिढी आहेत, म्हणजे माझ्या वयाच्या मार्फत जे मुलं आहेत ते एकदम स्पीडने गाडी चालवतात. गाडी चालवताना एखादा कुठला अपघात झाला, भले काही जीव असला तरी त्या माणसाला रक्ताची गरज लागली तर त्या रक्ताचे खूप महत्त्व असते, म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केले आमच्या संस्थेने. आणि याच्या मागचे कारण म्हणजे बहुतेक ठिकाणी एखादा अपघात झाला तर रक्त भेटणं खूप मुश्किल असतं. तर इकडच्या आम्ही आमच्या वार्डामध्ये युवा पिढीला आम्ही जागरूक केले की रक्तदान करा. तुमच्या एका रक्ताने कुठल्या तरी व्यक्तीचा जीव वाचू शकतो.
तसेच डॉक्टर सायरा बानू यांनी महाराष्ट्र टीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले.
आज गणेश वैष्णवी सेवाभावी संस्था आयोजित रक्तदान शिबिर आहे. तर याच्यामध्ये आतापर्यंत 26 डोनर झालेले आहेत आणि सगळ्यांना माहीत आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान असते आणि हे ब्लड सगळे जे पण पेशंट्स असतात ज्यांचे प्लेटलेट्स कमी असतात, ज्या मुलांना थॅलेसेमिया असतो त्यांना हे दिलेलं जातं.
तसेच काही स्थानिक नागरिकांनी महाराष्ट्र टीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले.
छत्रपती शिवजयंती व जागतिक महिला दिन यानिमित्त आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे या ठिकाणी आणि यामध्ये आम्हाला अत्यंत आनंद होतो की आम्ही कुठलं तरी सामाजिक कार्य करतो आहे. आम्ही रक्तदान केलं आहे, तुम्ही करा, चांगलं वाटतं. बट हमने किया है, आप भी करो, अच्छा लगेगा.
आणि आतापर्यंत काय सांगितलं आहे की रक्त डोनेट फक्त अपघात झाल्यावरतीलाच करावं लागतं. पण याच्यात एक इम्पॉर्टंट काय आहे की आपण जर रक्त डोनेट केलं ना, काहीतरी आपलं रेअर ब्लड ग्रुप ग्रुपवाले माणसं असतात. मग आपण असं शिबिर आयोजित केले तर ते ब्लड आपल्याला भेटतं. रेअर ब्लड जसं की ओ निगेटिव्ह आहे, मग असं ब्लड शिबिरानेच भेटू शकतं आणि काही पर्याय त्याच्यासाठी आहे नाही. म्हणून करून बघा, ब्लड डोनेट केल्यावर चांगलं वाटतं आणि करके देखो, अच्छा लगता है.
मैंने आज रक्तदान किया और मुझे बहुत अच्छा लगा.
कॅमेरामॅन रोहन केदारेसह अश्विनी जैतपाल यांचा रिपोर्ट.